महागाईने पुन्हा एकदा सामान्य जनतेच्या स्वयंपाकघरात थेट प्रवेश केलाय. पेट्रोल डिझेल नंतर आता घरगुती गॅस सिलेंडरही थेट पन्नास रुपयांनी महागले. आता स्वयंपाकही बजेटच्या बाहेर जातोय. सरकार म्हणतंय तेल कंपन्यांचा तोटा भरून काढण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. पण मग प्रश्न उरतो, हाच तोटा नेहमी जनतेलाच का भरावा लागतो? ही दरवाढ किती काळ टिकणार? अजूनही दरवाढ होणार का? सबसिडीचा लाभ वेळेवर मिळतो का? तेल कंपन्यांचे नुकसान जनतेच्या खिशातून भरायचं का? हे आणि असे अनेक प्रश्न तुम्हाला पडले असतील. या सगळ्यांची उत्तरं जाणून घेऊयात. नमस्कार, मी रश्मी खेडीकर आणि तुम्ही पाहतात NavaRashtra. देशातील सामान्य जनता महागाईच्या नव्या झटक्यानं पुरती हैराण झाली आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या दरवाढीनंतर आता थेट घरगुती एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमतीत तब्बल पन्नास रुपयांची वाढ करण्यात आली आहे. केंद्र सरकारनं दिलेल्या माहितीनुसार ही दरवाढ आठ एप्रिल दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्रीपासून लागू झाली असून उज्ज्वला योजनेखाली ज्यांना सबसिडी मिळते त्यांच्यासाठी गॅस cylinder पाचशे रुपये होता, तो आता पाचशे पन्नास रुपये झालाय. आणि बिगर उज्ज्वला ग्राहकांना म्हणजेच आपल्यासारख्या सामान्य लोकांना आता गॅससाठी आठशे तीन ऐवजी आठशे त्रेपन्न रुपये मोजावे लागणार आहेत. आता विचार करा, आधीच डाळ, तेल, भाजीपाला यांचे दर डोळे गरगरणारे आहेत, त्यात हा गॅस दरवाढीचा धक्का घरचं बजेट पुरतं कोलमडतंय. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी ही माहिती दिली. त्यांच्यानुसार तेल कंपन्यांना मागील काही महिन्यात त्रेचाळीस हजार कोटी रुपयांचे नुकसान झाले असून त्याची भरपाई करण्यासाठीची ही दरवाढ आवश्यक ठरली आहे. पण याचा फटका मात्र थेट गॅसच्या शेवटच्या वापरकर्त्यांना म्हणजेच सामान्य गृहिणी, ग्रामीण भागातील महिलांना, लहान मोठ्या कुटुंबांना बसणार आहे. महागाईच्या या सततच्या झटक्यामुळे सर्वसामान्यांचे जगणे अधिकच कठीण होत चालले आहे. गॅस सिलेंडरचा खर्च वाढल्यानं आता अनेक कुटुंबांना स्वयंपाकाचे नियोजन पुन्हा विचारात घ्यावे लागते. काही नागरिकांचे म्हणणे आहे की डाळ, तांदूळ, भाजीपाला अधिकच महाग आहेत, आता गॅसही महाग झाला, मग आम्ही घर चालवायचं तरी कसं? उज्ज्वला योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांसाठीही ही बातमी निराशाजनकच आहे. ज्या योजनेच्या माध्यमातून स्वच्छ इंधनाच्या वापरासाठी प्रेरणा देण्यात आली होती, ती योजना आता खर्चिक वाटू लागली आहे. ही दरवाढ किती काळ टिकणार? म्हणजे काय ही दरवाढ आता कायमचीच का? तर तसं नाही. ही सगळी गणितं आंतरराष्ट्रीय बाजारावर अवलंबून असतात. एलपीजी गॅसच्या किमती या सरकारी नियंत्रणाखाली नसल्या तरी केंद्र सरकारच्या अप्रत्यक्ष हस्तक्षेपाखाली असतात. दर महिन्याला किंवा प्रत्येक पंधरा दिवसांनी गॅस कंपन्या आंतरराष्ट्रीय बाजारातील किमतीचा आढावा घेऊन दर ठरवतात. त्यामुळे दरवाढ ही कायमस्वरूपी नसते, परंतु कधी कमी होईल याची गॅरंटी नाही. जर आंतरराष्ट्रीय कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या किंवा सरकारकडून सबसिडी वाढवली गेली तर दर कमी होऊ शकतात. पण सद्यस्थितीत तेल कंपन्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं ही दरवाढ काही महिन्यांसाठी कायम राहू शकते असा अंदाज वर्तवला जातोय.
आता दुसरा प्रश्न येतो, अजूनही दर वाढू शकतं का? म्हणजे आता दरवाढ थांबेल की अजून वाढणार? तर सरकारचे म्हणणे आहे की दर दर पंधरा ते तीस दिवसांनी पाहून ठरवले जातात. याचा अर्थ दरवाढीची ही साखळी इथे थांबेलच याची काही हमी नाही. जर आंतरराष्ट्रीय बाजारात तेल महाग झालं किंवा डॉलर महाग झाला तर गॅस सुद्धा महाग होतो. त्यामुळे असं समजायला हरकत नाही की आता दरवाढ ही नेहमीचीच गोष्ट होऊ शकते. आता तिसरा प्रश्न, सबसिडीचा लाभ वेळेवर मिळतो का? सरकार उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना सबसिडी देते, परंतु जास्त वेळा अशी तक्रार समोर येते की सबसिडी वेळेवर खात्यात जमा होत नाही. काही ग्राहकांना सबसिडी सात ते दहा दिवसात मिळते, तर काहींना महिनाभर वाट पाहावी लागते. कारण बँक खात्यातील आधार लिंकिंग, केवायसी, डीबीटी प्रणालीतील अडचणी, तांत्रिक गडबड यामुळे वेळ लागतो. त्यामुळे जरी सबसिडीचा लाभ जाहीर असला तरी त्याचा प्रभाव कमी होतो, कारण भरलेली मूळ रक्कम जास्त वेळ परत मिळत नाही. म्हणजेच काय, सरकार मदत करते असं वाटतं, पण तो पैसा वेळेवर न मिळाल्यामुळे तोटेच जास्त होतात. आता तेल कंपन्यांचे नुकसान जनतेच्या खिशातून भरायचं का? हा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात सर्वात तीव्रतेने येतो. आम्ही का भरायचं कंपन्यांचं नुकसान? आमचा दोष काय? तेल कंपन्यांनी मागील काही महिन्यात कच्च्या तेलाच्या दरवाढीचा फटका झेलला, पण दर न वाढवता ग्राहकांवर तात्पुरती कृपा केली. आता त्या तोट्याची भरपाई करण्यासाठी दरवाढ झाली आहे असं सरकार म्हणतं, पण हे निर्णय सामान्य नागरिकांच्या जीवनावर परिणाम करत असतील तर ते त्यांच्या सहमतीशिवाय घ्यायचे का? लोकशाहीत सर्व निर्णयांचा ताळमेळ जनहिताशी लागणं गरजेचं असतं. तेल कंपन्यांचे नुकसान खाजगी मालकी असो किंवा सरकारची भागीदारी असलेली असो, त्याची थेट भरपाई ग्राहकांच्या खिशातून व्हावी का, यावर प्रश्नचिन्ह राहतं. ही दरवाढ तुमच्या कुटुंबाच्या बजेटवर काय परिणाम करतायत? तुम्ही कशा प्रकारे याला समोर जात आहात? तुमचं मत, अनुभव, प्रतिक्रिया मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपला असेल पण चर्चा सुरू राहील. नमस्कार.